बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की, हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी. अतिशय सुंदर अशा या ठिकाणी विविध थर रचून अतिशय चित्त थरारक अशा प्रकारचं दृश्य. कुठलं मंडळ आहे हे? शानदार मंडळाने अतिशय शानदार अशा प्रकारचं या ठिकाणी दृश्य दाखवलं, त्याबद्दल शानदार मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो.
सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. प्रभू श्रीकृष्णाने ही जी हंडी आपल्याला दिली आहे, या हंडीमध्ये काला आहे, तो प्रेमाचा काला आहे, तो सगळ्यांनी वाटून खायचा आहे. हंडी कोणी फोडली तरी काला मात्र सगळ्यांचा आहे आणि सगळ्यांनी प्रेमाने तो खायचा आहे. हाच संदेश आपल्याला प्रभू श्रीकृष्णांनी दिलेला आहे. मी आपल्या सर्वांना या पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. शानदार नंतर आता अष्टविनायक देखील तयार आहे, त्यांची देखील तयारी त्यांनी करावी. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रवींद्र फाटकजी, तुम्ही दरवर्षी आम्हाला बोलवता आणि इतकं सुंदर दृश्य या ठिकाणी पाहण्याची संधी देता, त्याबद्दल तुमचंही अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
लाडक्या बहिणींसाठी खास सन्मान हंडी ठेवली आहे. आमची आमचं सरकार हे आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात लाडक्या बहिणींकरता अनेक योजना घेऊन आलेला आहे. कारण आम्ही हे जाणतो, सशक्त Maharashtra आणि सशक्त भारत तयार करायचा असेल तर आमच्या माता बहिणींना, आमच्या मातृशक्तीला सशक्त करावं लागेल आणि म्हणून अनेक योजना आपण आणलेल्या आहेत. त्यातली लाडकी बहीण ही सर्वांची आवडती योजना आहे आणि त्याच्या सन्मानाची हंडी या ठिकाणी आहे. याबद्दल मी अतिशय मनापासून आनंद व्यक्त करतो.
Thank you, thank you.